एक पॉलिटिकल प्रश्न आहे की गोपीचंद पडळकर एक म्हणाले की जयंतराव, तुझ्या कुठल्या बायकोचं मंगळसूत्र चोरलं, त्यांची पुन्हा जीभ घसरली.
काल संध्याकाळी आमदार पडळकरांनी जी काही सभा घेतली, एकतर ती सभा जिथं घेतली ते अतिशय आध्यात्मिक आणि धार्मिक स्थळ आहे आणि ह्या पवित्र स्थळी त्यांनी जी सभा घेतली त्या सभेमध्ये त्यांचं जे भाषण आपण जर बघितलं तर पूर्णपणे पातळी सोडून केलेलं ते भाषण आहे. ज्या व्यक्तीला तुम्ही कुठून बोलत आहात ते जे पवित्रता त्या जमिनीची, त्या जागेची जर तुम्हाला कळत नसेल त्याला आपण काय म्हणणार. पण कालचं भाषण ऐकल्यानंतर दोन गोष्टी साफ स्पष्टपणे पुढे येतात. एक गोष्ट, devendrafadnaviसांनी पडळकरांना सांगून सुद्धा पडळकर एवढे मोठे झालेले आहेत तर ते devendrafadnaviसांचं अजिबात ऐकत नाहीत. जर ऐकत असतील तर मग आपल्याला हेच म्हणावं लागेल की पडळकर नाहीतर जे काही devendrafadnaviसांनी आसपास बहुजन समाजाचे नेते ठेवलेले आहेत, devendrafadnavis फक्त त्या बहुजन नेत्यांचा वापर खालच्या लेवलला जाऊन भाषण करण्यासाठी तिथं ते करतात. एक तर त्यांचा भाषणाचा आम्ही निषेध करतो आणि devendrafadnavis साहेबच या सर्व नेत्यांच्या पाठीमागे आणि गलिच्छ लेवलचं भाषण जे कोणी हे बहुजन समाजाचे नेते करतात नाही तर त्यांना करायला लावतात, तर त्याला पूर्णपणे जबाबदार कोण असेल तर ते devendrafadnavis असेल.
तिथलं वादग्रस्त संवेदनशील वक्तव्य हे होतं की कितव्या बायकोचं, कितव्या नंबरच्या बायकोचं मंगळसूत्र चोरलं सांगा.
कुठल्या बायकोचं मग कोणत्या कितव्या बायकोचं?
हे बघा, ज्याला लेवलच नाहीये, ज्याला वैचारिक बैठक नाहीये, कुठं कसं बोलायचं हे त्यांना कळत नाही. सत्ता नसते तेव्हा धनगर समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा घेऊन ते रस्त्यावर बसतात, लढतात आणि सत्ता आल्यानंतर तुम्ही पळून जाता. मग अशा व्यक्तीकडनं आपण दुसरी काय अपेक्षा करणार आहेत? कसं असतं की एक सोनं असतं जे खरं सोनं असतं आणि एक बेंटेक्सचं सोनं असतं. हे जे महाशय आहेत ते बेंटेक्सच्या सोन्यासारखे आहेत, काही त्याला किंमत नाही. फक्त काय किंमत आहे तर devendrafadnavis त्यांचा वापर करून घेतात. स्व devendrafadnavis साहेब स्वतः स्वच्छ राहतात, पण बहुजन समाजाच्या या नेत्यांना पुढं करून गलिच्छ लेवलचं भाषण करून हे बहुजन ने-, नेते जे आहेत ते पूर्णपणे बदनाम झाले पाहिजे अशी भूमिका त्या ठिकाणी ते घेतात.
त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही मला मंगळसूत्र चोर म्हणता, तुम्ही तर कारखाने ढापलेत असा आरोप पडळकरांनी.
पण त्या पलीकडे असं
हे बघा, तुम्ही सुद्धा पत्रकार म्हणून या व्यक्तीला किती महत्त्व द्यायचं हे समजून समजून घ्या. आता जो काय मंगळसूत्राचा विषय झालेला आहे तिथं जी कंप्लेंट ज्यांनी द-, दर्ज केली होती ते स्वतः धनगर समाजाचे आहेत. पोलिसांकडे कंप्लेंट ती दर्ज केली होती. पोलिसांना जे काय बोलायचं बोला, त्या जयंत पाटलांचं काय, अ, चुकीचं आहे. आता लोक जे काय म्हणतात ते तुम्ही स्वतःला लागून जर घेत असाल, असं कुणी बोललं नाही की पडळकर हे, अ, तिथं कुठेतरी मंगळसूत्र चोर आहे. कुणी जर एखादी व्यक-, व्यक्ती काही बोलत असेल तर तुम्ही स्वतःला लागून घेत असाल तर त्याला, अ, मनातच खोट आहे असं आपल्याला म्हणावं लागेल.
बरोबर, त्याबरोबरच आणखी एक धमकी पण त्यांनी दिली आहे. ते असं म्हणाले की जयंत्या बघा, जातीवंत पाटील असतील तर तारीख आणि वेळ सांग, मी वाळव्यात येतो.
मी devendrafadnaviसांना चॅलेंज करतो, तुमच्या या आसपास राहणाऱ्या छोट्या मोठ्या नेत्यांना तुम्ही कंट्रोल करत नसाल तर maharashtra तुम्हाला माफ करणार नाही. तुम्ही जर त्यांना धमकी दिली होती, तुम्ही त्यांचे कान धरले होते, तरी सुद्धा पडळकर जर खालच्या लेवलला जाऊन बोलत असतील तर समोर समोर मीडिया समोर तुम्ही या devendrafadnavis साहेब आणि सांगा पडळकर काय माझं ऐकत नाही आणि माझं समर्थन आहे का नाही, स्पष्टपणे महाराष्ट्राच्या तमाम बहुजन समाजाला त्या ठिकाणी devendrafadnavis साहेबांनी सांगितलं पाहिजे.
बरं, दुसरं, अनिल देशमुखांवर जो हल्ला झाला होता त्या हल्ल्याचा क्लोजर रिपोर्ट दिला.
अनिल देशमुख.
त्यांचं म्हणणं आहे की हल्ला झाला नव्हता आणि सगळी घटना बनावट आहे.
हे बघ, कुठं ना कुठं तरी आज सत्तेतल्या लोकांचा तिथं असणाऱ्या पोलीस प्रशासनावर एक दबाव आहे आणि पोलीस प्रशासनावर दबाव असल्यामुळे त्यांना आता कुठेतरी एक क्लिअरन्स रिपोर्ट हा द्यावा लागेल की अशी कुठेही काही घटना तिथं घडलेली नाही. आता घटना घडली हे लोकांना माहिती आहे, काचा या फोडल्या गेल्या होत्या माहिती आहे, दगडफेक झाली होती हे माहिती आहे आणि हे अनिल देशमुख साहेबांना माहिती, तिथं असणाऱ्या लोकांना माहिती आहे. त्यामुळे अनिल देशमुख साहेब व तिथे असणारे सामान्य लोक नक्कीच येत्या काळामध्ये पडदाफाश केल्याशिवाय राहणार नाही.
किरीट सोमय्या असं म्हटलेत की I love मोहम्मदचे जे स्टिकर आहेत ते गाड्या अडवल्या जातात कुर्ल्यामध्ये आणि जाणीवपूर्वक चिटकवले जातात, जबरदस्ती चिटकवले जात आहेत आणि माझ्या गाडीला कोण चिटकवतं ते मी पाहतोय. म्हणजे कुठेतरी तणाव निर्माण करण्याचा प्रयत्न आहे का?
काय झालंय की पूर परिस्थिती, अतिवृष्टी याच्यामुळे जो काय शेतकरी अडचणीत आलेला आहे तो फक्त एका समाजाचा नाही आलेला आहे, तो हिंदू पण आहे, मुस्लिम पण आहे, ओबीसी पण आहे, मराठा पण आहे, एस सी पण आहे, एस टी पण आहे. आता लोक काय म्हणतात की तुम्ही आम्हाला समाजा समाजामध्ये तिथं वाटू नका, आम्हाला मदत द्या. सरकारला मदत शेतकऱ्याला करायची नाही म्हणून मध्येच कुणीतरी एखादी ट्विट करायची I love Mohammed नाहीतर I love Mahadev आणि त्या विषयावर राजकारण कुठेतरी करायचं. त्याचं मुख्य कारण एवढंच आहे की सरकारमध्ये काही नेत्यांना दुष्काळ जे अतिवृष्टी झाली त्यामुळे जे शेतकऱ्याचं नुकसान झालंय त्याच्यावरचं लक्ष हे मराठी मीडियाचं, लोकांचं हे विचलित करायचंय आणि नको त्या विषयाकडे तिथं घेऊन जायचंय. हा कुठला तरी प्रयत्न फक्त सत्तेतल्या लोकांचाच मुद्दा म्हणून केला गेलाय असं आमचं मत आहे.
भाजपचे भाजपचे अल्पसंख्याक मोर्चाचे अध्यक्ष आहेत जमाल सिद्दीकी, त्यांनी द्रौपदी मुर्मूंना पत्र लिहून असं म्हटलं की केशव बळीराम हेडगेवार यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार द्यावा.
असं कोण म्हणलं?
जमाल सिद्दीकी, भारतीय जनता पार्टीच्या अल्पसंख्याक मोर्चाचे अध्यक्ष.
मी त्यांना एवढंच सांगेल की तुम्ही लोकातून एकदा उभं राहा, मतदान किती मिळते आपण थोडंसं तिथं बघू. आणि जो काय मुद्दामून समाजा समाजामध्ये वाद निर्माण केला जातोय त्याच्यामध्ये आपण जर बघितलं अहिल्यानगरमध्ये सुद्धा दंगल करण्याचा प्रयत्न तिथं झाला, त्याबद्दल जरा जर तुम्ही प्रेसिडेंट मॅडमला तिथं पत्र दिलं की दंगल होणं हे योग्य नाही, त्यात गरिबाचीच घरं जळतात, त्या सगळ्या समाजाला नुकसान तिथं होतं, पण ते धाडस मात्र नाही. पण कुठून तरी फोन या तुम्हाला येतो आणि ते पत्र तुम्ही तिथं देता. हेगडेवारांना तुम्ही तिकडं काय द्या म्हणाले, भारतरत्न, अहो पण इतरही लोक महत्त्वाचे आहेत ज्यांनी काहीतरी या राज्यासाठी या देशासाठी केलेलं आहे. त्याच्यामध्ये अनेक महामानव आहेत, त्यांना आज तिथं देण्याची जरूरत आहे. ज्या व्यक्तीने काहीच केलं नाही त्या व्यक्तीला तुम्ही द्यायला सांगत म्हणजे खरंच अर्थाने हास्यास्पद आहे.
स्थानिक स्वराज्य निवडणुकांमध्ये सर्वच पक्ष आता एकला चलोच्या भूमिकेत दिसत आहेत, म्हणजे दोस्तीत कुस्ती आता स्थानिक स्वराज्य निवडणुकांमध्ये दिसते.
हे बघा, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या बाबतीत बोलायचं झालं त्या त्या जिल्ह्याचे जे कोणी आमच्या नाही तर इतर पक्षाचे प्रमुख असतील तो त्या तिथं निर्णय घेतला जाईल आणि मग ते जे आमचे पक्षप्रमुख त्या जिल्ह्याचे असतील तो जो निर्णय घेतील ते पार्टी तिथं स्वीकारेल. पण ज्या महानगरपालिका आहेत, ज्या प्रमुख आहेत, मोठ्या आहेत, जसं की mumbai ची असेल, पुण्याची, पिंपरी चिंचवडची, नाशिकची, आता आपण छत्रपती sambhajinagar मध्ये, औरंगाबादमध्ये तिथं आहे, नागपूरची आहे, ह्या सगळ्या ज्या आहेत तिथं सर्व मित्रपक्ष एकत्रित बसून योग्य असा निर्णय घेतील. पण राहिला प्रश्न महायुतीचा, ते वेगळेच लढतील, कारण का दोन हजार एकोणतीसची सवय आणि सुरुवात त्यांना आत्ताच्याच इलेक्शनपासून करायची, वेगळे वेगळे लढायची.
दादा, ती ऊस वर जो पूरभार आहे त्याच्यावर तुमचं ट्विट आहे, त्याच्यावर जरा स्पष्ट
अहो हेच मी तुम्हाला सांगतोय की सरकारकडे दानत नाही, केंद्रात त्यांचं वजन काय दुर्दैवाने राहिलेलं नाही. या देशामध्ये सगळ्यात जास्त टॅक्स कुठलं राज्य देत असेल तर आपला तो maharashtra राज्य आहे. गेल्या आठ वर्षामध्ये आमच्या शेतकऱ्यांनी अतिरिक्त जी एस टी देऊन तिथं दीड लाख कोटी रुपये केंद्राला तिथं दिलेले आहेत. पण आमचा शेतकरी जेव्हा अडचणीत असतो तेव्हा तुम्ही तिथं मदत करत नाही. गुजरातला तुम्ही ॲडव्हान्समध्ये मदत करता, पण आमच्या maharashtra ला काय वेगळं केलेलं आहे? एवढा मोठा निधी जर आमचा maharashtra टॅक्समध्ये देत असेल त्याच्यात तुम्ही दुजाभाव करत असेल आणि सरकार पैसा कोणाकडनं वसूल करते तर दुसऱ्या शेतकऱ्याकडनं, ऊस उत्पादक शेतकऱ्यांकडनं तुम्ही पंधरा रुपये अतिरिक्त घेऊन दुसऱ्या शेतकऱ्याला तुम्ही तिथं मदत करणार असाल म्हणजे आपण देवाला जेव्हा एखाद्या व्यक्तीला तिथं लक्ष्मी अर्पण केली असती, नाही तर आपण देवाला जे काही अर्पण करत असतो तीच तुम्ही घ्यायची आणि परत स्वतःची आहे म्हणून तुम्ही देवाला तिथं देता द्यायची, असा जर प्रकरण या राज्यामध्ये होत असेल तर खऱ्या अर्थाने हे सरकार हे राज्य चालवण्याच्या लायकीचं नाही असं आमचं ठाम मत आहे.
तुमचा आज मोर्चा असणार आहे दहा तारखेला आंदोलनात्मक भूमिका कसं आहे?
पवार साहेबांनी आमच्या अध्यक्षांना आम्हा सर्वांना असं आत्ता सांगितलेलं आहे, तुम्ही फडात जावा, शेतकऱ्यांपाशी जावा, शेतकऱ्यांचे विषय तुम्ही समजून घ्या. तालुका अध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष यांना सगळ्यांना विश्वासात घेऊन जेवढं काही तुम्हाला समजून घेता येईल, प्रशासनापर्यंत मुद्दे मांडता येईल ते तुम्ही मांडा. लगेचच मोर्चा घेऊन विषय आपल्याला संपवता येत नसतात. पहिले थोडीशी संधी आपण सरकारला देऊ, पण सरकार त्या बाबतीत जर कमी पडलं, जे आज दिसतंय कमी पडताना, तर मग खूप मोठा मोर्चा आपल्या या छत्रपती sambhajinagar मध्ये आम्ही काढल्याशिवाय राहणार नाही.
आमदाराचा निधी पण रखडलेला आहे, लाडक्या बहिणीला पैसे द्यावा म्हणून.
बघा, आमदारांचा निधी रखडलेला आहे.
मध्यमवर्गीय मराठी जे कॉन्ट्रॅक्टर आहेत ज्यांचा निधी ऐंशी हजार कोटीपर्यंत रखडला होता, आज तो एक लाख कोटीपर्यंत गेलेला आहे. त्याच्याचबरोबर जे काही व्यक्तिगत लाभाच्या योजना असतात, ज्याच्या बालसंगोपन योजना हे रखडलेलं आहे. तिथं तुम्ही बघितलं तर सर्वच योजना म्हणजे शेती विभागाला तर पैसाच नाही, त्यामुळे सगळेच पैसे आज रखडलेले आहेत. त्यात आमदार निधीसुद्धा मोठ्या प्रमाणात रखडलेला आहे. म्हणूनच कुठंतरी असं दिसतंय की सरकारकडे पैसा नाही. म्हणजे जेव्हा शेतकऱ्याला मदत करायची, सामान्य लोकांना मदत करायची, तुम्ही सांगता तिजोरीमध्ये खडखडाट, पण जेव्हा पंचवीस पंचवीस हजार कोटीचे कॉन्ट्रॅक्ट करायचे असते आणि त्या कॉन्ट्रॅक्टरकडनं तुम्हाला मलिदा घ्यायचा असतो तेव्हा मात्र तुमच्याकडे पैसा असतो. म्हणजे हे सरकार हे कुठंतरी सिलेक्टिव्ह भूमिका घेते. पैसा खाण्याच्या बाबतीत पैसा आहे, पण गरिबाला मदत करण्याच्या बाबतीत मात्र तिथं तिजोरीमध्ये खडखडाट आहे असं कुठंतरी वाटतं.
आंदोलनाचा पवित्रा आंदोलनाचा पवित्रा असणार आहे का आपला?
करावंच लागेल, रस्त्यावर उतरावंच लागेल. हे सरकार झोपले नाही तर झोपायचं सोंग तिथं घेत असेल तर या झोपायचं सोंग घेणाऱ्या सरकारला जागं करावंच लागेल. आणि जर कोणी करू शकतं ते फक्त इथं असलेले सामान्य लोकच करू शकतात. आणि पवार साहेबांनी भूमिका घेतली, जर सरकार या बाबतीत कमी पडलं, लवकरात लवकर त्यांनी सरक शेतकऱ्याच्या हिताच्या कुठल्या घोषणा जर नाही केल्या तर मग एक मोठं आंदोलन आपण नक्कीच मराठवाड्यासाठी छत्रपती sambhajinagar मध्ये उभं केल्याशिवाय राहणार नाही.